महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलं नाही, महाराष्ट्राच्या वाट्याला शून्य, कोणतीही मोठी भरीव योजना आली नाही. महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्यांच्या अर्थसंकल्पात केलेलं आहे. आता त्यांना गरज कोणाची आहे? आंध्र प्रदेश आणि बिहारची. त्या दोघांच्यासाठी काय करू आणि काय नव्हे. आणि म्हणून महाराष्ट्रात एक भेदरलेलं, घाबरलेलं सरकार आज रोज काय करू आणि कशी मतं मिळवू याच्या प्रयत्नात आहे. नाशिक जिल्ह्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला घवघवीत यश दिलंय. आपला मित्र पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला घवघवीत यश दिलंय आणि त्यामुळं या जिल्ह्यातले महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व जागा कशा निवडून येतील हे बघणं तुम्हा आम्हा सर्वांचं काम आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढू शकतं, आपल्यातले कोण कोण इच्छा व्यक्त करतायत याची मुंबईत बसूनही चर्चा करता आली असती. पण मग शिष्टमंडळाच्या शिष्टमंडळ मुंबईत येतात, प्रचंड त्रास कार्यकर्त्यांना होतो. म्हणून मीच सर्व जिल्ह्यांमध्ये फिरायचं ठरवलंय आणि म्हणून आज आपणा सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलंय. आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे की या जिल्ह्यातले दोन्ही खासदार महाविकास आघाडीला तुम्ही सगळ्यांनी निवडून दिले. मी दुरुस्ती करतो, अडीच, कारण ती सीट ही या जिल्ह्यामुळेच निवडून आलेली आहे. आणि त्यामुळं नाशिककरांनी एखादी गोष्ट ठरवली तर महाराष्ट्र त्याचं फॉलो कसं करतं, त्याचं अनुकरण कसं करतं हे पुन्हा एकदा नाशिकने महाराष्ट्राला दाखवून दिले. तुम्ही या ठिकाणचे तिन्ही खासदार निवडून दिले, तसे महाराष्ट्रामध्ये 31 खासदार आपले मिळून निवडून आले. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रातली जनता कौल देईल असं भल्या भल्यांना वाटत नव्हतं. अनेकदा प्रसारमाध्यमांनी माझ्या मुलाखती घेतल्या, त्यावेळी मी सांगायचो 30-32 जागा. जसा महाराष्ट्र फिरायला लागलो त्यावेळी लक्षात आलं की हा आकडा 35 पर्यंत जाऊ शकतो आणि तो गेला असता. काही ठिकाणी काही वेगळ्या गोष्टी घडल्या, पण महाराष्ट्रातलं जनमत हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्राच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीच्या विरोधी आहे. हे आता काळ्या दगडावरची रेघ आहे, ती वेगळं पुन्हा पुन्हा सांगायची आवश्यकता नाही.
आम्ही जे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणं घेतली, अगदी बगरे सरांच्यासाठी देखील घेत होतो, त्यावेळी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ सोडता आपण जे 10-15 मतदारसंघाचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला, त्या अनेक ठिकाणी केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारची नाराजी प्रचंड होती. दिंडोरीमध्ये तर केंद्र सरकारबद्दलही नाराजी होती आणि राज्य सरकारबद्दलही नाराजी होती. पण दुसरीकडे चित्र संमिश्र होतं. निवडणुका सुरू झाल्या त्याच्या आधी मला असं वाटत होतं की मी एक दोन ठिकाणी भाषणं केली की सगळे होते त्यावेळी आमचे 4 आले, आता सगळे गेलेले आहेत, 5 आले तरी आम्ही खुश आहे. पण निवडणूक सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेनं जे प्रचंड महाविकास आघाडीला मदत करायला सुरुवात केली, मनातला अनेक वर्षाचा राग व्यक्त करायला सुरुवात केली, यांना घालवल्याशिवाय या देशाचं संविधान वाचणार नाही, या देशातल्या सर्व समाज सुरक्षित भावनेनं राहू शकणार नाहीत, या देशातला शेतकरी जगू शकणार नाही, या देशातल्या मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न असणाऱ्या गटातली सामान्य जनता ही होरपळते आहे आणि हे सरकार फक्त श्रीमंतांचं लांगुलचालन करण्यात व्यग्र आहे आणि म्हणून आम्ही या सरकारच्या विरोधी आहे, ही भूमिका महाराष्ट्रभर लोकांनी व्यक्त केली. हा जो रिझल्ट लागलेला आहे, आपल्या माझ्या तर मते आहेत की 37-38 जागा यायला पाहिजे होत्या, पण जसा पाण्याचा महापूर येतो तसा अनेक मतदारसंघात पैशाचा महापूर आला. भारतीय जनता पक्षाचे गुजरातचे एक नेते आमच्याकडे येऊन सांगतात, पवार साहेबांच्यावर आक्षेप घेतात. आमचा सवाल तुम्हाला एकच आहे की या निवडणुकीत एवढा खर्च तुम्ही कसा केला? प्रचंड पैसे महाराष्ट्रामध्ये आणि देशामधल्या वेगळ्या लोकसभा मतदारसंघात पाण्यासारखे वाहिले, ते कुठून आले? इलेक्ट्रल बॉन्डचा या देशातला घोटाळा, ज्याच्यामध्ये ईडी, IT सर्व यंत्रणांचा वापर करून उद्योजकांना घाबरवणं आणि त्याच्याकडून देणग्या मिळवण्याचं पक्षाला काम करणं, हे कुणी केलं? या देशामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत मागच्या 10 वर्षात झालेल्या.
की ज्यामुळं या देशातल्या भारतीय जनता पक्षावरचा या देशातल्या सामान्य जनतेचा विश्वास पूर्णपणाने गेलेला आहे. कांद्याच्या उत्पादकांना समाधान नाही. आमचे खासदार निलेश लंकेने एक आंदोलन केलं, दूध आधारभूत किंमत द्या, दुधाचा दर वाढला पाहिजे. दुधाचा शेतकरी समाधानी नाही. सोयाबीन, कपास, केळी या सगळ्याच पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने समाधान दिलं नाही. मला थोडीशी शंका होती की आज बजेट मांडतील त्यावेळी या झालेल्या चुका दुरुस्त करतील, पण श्रीराम शेट्टे साहेब, केंद्राने मांडलेल्या बजेटमध्ये आजही महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलं नाही. महाराष्ट्राच्या वाट्याला शून्य, कोणतीही मोठी भरीव योजना आली नाही. महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्यांच्या अर्थसंकल्पात केलेलं आहे. आता त्यांना गरज कोणाची आहे? आंध्र प्रदेश आणि बिहारची. त्या दोघांच्यासाठी काय करू आणि काय नव्हे असा साधारणपणाने भाव भारतीय जनता पक्षाचा आहे. आज मांडलेल्या बजेटमध्ये या देशातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा नाही, या देशातल्या बेरोजगारांना न्याय देण्याच्या नुसत्याच भाषा बोलायच्या, या देशातली गुंतवणूक वाढण्यासाठी वेगळा विशेष धोरण केंद्र सरकारने काही घेतलेलं मला आजच्या बजेटमध्ये दिसत नाही. या देशातल्या गरीबातल्या गरीब माणसाला देखील न्याय देण्याची भावना याच्यात दिसत नाही. आणि म्हणून हे एक शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे, म्हणून आपण भगरे सरांना दिल्लीला पाठवलं, म्हणून आपण नाशिकचे खासदार दिल्लीला पाठवताना महाविकास आघाडीच्या मताचे पाठवले आणि आता या सगळ्यांची खासदार म्हणून दिल्लीला गेल्यानंतर त्यांच्यावर जबाबदारी आहे. या बजेटमध्ये महाराष्ट्राला न्याय दिलेला नाही, तो महाराष्ट्राला न्याय मिळण्यासाठी केंद्र सरकारच्यावर आवश्यक तो दबाव आणण्याचं काम महाराष्ट्रातले आमचे महाविकास आघाडीचे 31 खासदार करतील असा माझा विश्वास आहे. आज आपण सगळ्यांनी थोडंसं बारकाईनं बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण ज्यावेळी या निवडणुकांचा विचार करतो तसा सत्तेत बसणारी लोक देखील विचार करतायत. लोकसभेचा निकाल त्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून महाराष्ट्रात एक भेदरलेलं, घाबरलेलं सरकार आज रोज काय करू आणि कशी मतं मिळवू याच्या प्रयत्नात आहे. मी काल परवा एके ठिकाणी सांगितलं, एक सिनेमा होता, अमिताभ बच्चन आणि एक महिला ॲक्ट्रेस असते, बाहेर पोलिसांनी घेराव घातलेला असतो, अमिताभ बच्चनच्या रिव्हॉल्व्हर मधल्या गोळ्या संपलेल्या असतात आणि ती नटी त्याला अमिताभ बच्चनला म्हणते की एवढा वेडा आहे, कसं काय बाहेर जाणार आता. अमिताभ बच्चन म्हणतो की या बंदुकीत गोळ्या नाहीत हे मला एक माहिती आहे आणि तुला माहिती आहे, बाहेरच्या पोलिसांना माहीत नाही. तिच्या तोंडाला तो हे बांधतो पट्टी, ती बोलू नये अशी व्यवस्था करतो आणि तिच्या डोक्यावर गन लावून अमिताभ बच्चन तिला धरून बाहेर जातो. पोलीस काही करू शकत नाहीत आणि अमिताभ बच्चन पळून जातो. महायुतीचं सरकार असं समजतंय की महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्या तिजोरीत किती पैसे आहेत हे माहीत नाही. त्यांना वाटतंय की काय लोकांना कळतंय तिजोरी भरलेली आहे का मोकळी आहे हे यांना माहीत नाही. त्यामुळं आपण पाहिजे त्या घोषणा केल्या की आपलं पचून जाईल, कारण त्यांना माहीत नाही तिजोरीत किती पैसे आहेत. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्यासाठी नव्या नव्या योजना सुरू झालेल्या आहेत. भगरे साहेब दिल्लीला निवडून जायच्या आधी कुठलाही भाऊ लाडका नव्हता, कुठली बहीण लाडकी नव्हती, कुठला काका चुलत्या पुतण्या ह्यांचा तर विषयच नव्हता. आता लाडकी बायको म्हणून एक योजना आणा, ती करायला काय अडचण आहे. 1500 रुपये बहीण म्हणून आणि 1500 रुपये महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना माहिती आहे. देऊन देऊन किती दिले? 1500 रुपये दिले. आणि काय सांगतात ते, आता आम्हाला मतं द्या, आम्ही निवडून आलो पाहिजे, आम्ही नाही निवडून आलो तर ही योजना चालणार नाही. आम्ही आहे ना खंबीर, महाराष्ट्रातल्या भगिनींनी घाबरायची गरज नाही, आम्ही त्याच्यापेक्षा चांगली योजना आणू. महाराष्ट्रातल्या भगिनींना आम्ही हा विश्वास देतो महाविकास आघाडीच्या वतीनं की महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना अतिशय उत्तम दर्जाची सेवा आणि अतिशय उत्तम दर्जाची व्यवस्था करण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करू.
आज आमच्या भगिनी लाईन लावून उभ्या राहिलेल्या आहेत. अरे लाडकी बहीण आहे तर घरात जाऊन द्या ना, कशाला त्यांना लाईनीत उभा करताय? नोटबंदीच्या वेळी देखील लाईन लावायला लावली, आता लाडकी बहिणीला पण लाईन लावायची व्यवस्था तुम्ही करताय. काल एका ठिकाणाहून प्रवास करत होतो, गर्दी कसली आहे तर लाडक्या बहिणीची आहे. अरे जावा ना घरात, यंत्रणा आहे ना तुमची. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्याबद्दल आज मी काही बोलत नाही, पण महाराष्ट्रातली आर्थिक परिस्थिती, महाराष्ट्राच्या 5 वर्षाच्या कालखंडात विकास करण्यासाठी आम्हाला काय करणं आवश्यक आहे आणि गरीबातल्या गरीब माणसाला, शेतकऱ्याला आणि शेतमजुराला दिलासा देण्याची भूमिका आमच्या महाविकास आघाडीची जाहीरनाम्याच्या वेळी आम्ही तुमच्या समोर मांडू.